महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण करंजा टर्मिनल येथे लाखो टन कोळसा उतरवला जात आहे. हा कोळसा बाजमधून करंजा टर्मिनलमध्ये उतरवला जातो. यानंतर करंजा टर्मिनलमधून डंपरद्वारे इतर ठिकाणी कोळसा सप्लाय केला जात आहे. या व्यवसायामुळे करंजा टर्मिनल परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कोळसा हा ज्वलनशील पदार्थ आहे. बाजमधून कोळसा आणताना आणि टर्मिनलमध्ये उतरवताना कोळसा समुद्रामध्ये पडतो, तर अनेक वेळा कोळशावर समुद्रातील खारा पाणी टाकला जात आहे. कोळसा आणि समुद्रातील खारा पाणी मिश्रित झाल्याने बाष्प तयार होऊन वायू प्रदूषण आणि रसायन तयार होऊन जलप्रदूषण होत असल्याने करंजा टर्मिनल परिसरातील नागरिकांना श्वसनाचे, डोळ्याचे, घशाचे आजारात वाढ झाली आहे. तर जलप्रदूषण झाल्याने परिसरातील मच्छी लांब जाते, तर काही मच्छी मरून जात आहे. याचा फटका मोठ्या प्रमाणात उरण तालुक्यातील मच्छीमारांना आर्थिक नुकसान होत आहे व परिसरातील नागरिकांचे आरोग्य खराब होत असल्याचे नागरिक बोलत आहेत. मुळात एवढ्या मोठ्या प्रमाणात कोळशाची साठवणूक, वाहतूक करण्यासाठी शासनाने परवानगी दिली आहे का? जर परवानगी मिळाली असेल तर नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि मच्छीमार बांधवांसाठी कोळसा साठवणूक न करावे, तसेच टर्मिनलमध्ये इतर वस्तूंची आयात निर्यात करावी, तरुणांना नोकरी मिळावी, जे स्थानिक तरुण कामाला आहेत त्यांना मिनिमम वेजेस, EPF व इतर पॉलिसी मिळण्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा उरण तालुका RPI यांनी दिला आहे. या कोळसा साठवणूकमुळे करंजा टर्मिनलचे रूपांतर कोळशाच्या खाणीत झाले असल्याचे दिसत आहे. JNPT मधील आयात निर्यातीसाठी समुद्रातील ट्रॅफिक कमी करण्यासाठी करंजा टर्मिनलचे निर्माण करण्यात आले आहे. या टर्मिनलमध्ये इतर वस्तू सुद्धा आणू शकतात, परंतु या ठिकाणी जास्तीत जास्त कोळसा आणला जात असून परिसर प्रदूषण करण्याचे कारस्थान चालू असल्याचे नागरिक नाराजी व्यक्त करीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.